हा बाजूला मागं त्याला माझ्या मांडीवर बसू दे.
चला, बाय बाय, आरामात जावा रे.
आता आम्ही कराडला पोहोचलेलो आहे. अभिषेक, कसा वाटला प्रवास? बघा, कृष्णा नदी बघा तुम्ही, सुंदर अशी नदी आहे. हा बघा. नमस्कार मंडळी, कसे आहेत? मजेत आहे ना? मजेतच राहिलं पाहिजे. आणि THANE KAR BHAVESH या यूट्यूब चॅनलवरती मी तुमचं स्वागत करतो. माझी आत्या, हा त्यांचा मुलगा यश बनसोडे.
आता भावेश लोक चाललेले आहेत गावाला. त्याचा पूर्ण जर्नी तुम्हाला आता या यूट्यूब चॅनलवर दिसेल.
आणि कराडला चाललेलो आहे. तर आज ट्रॅव्हल्स, वैभव ट्रॅव्हल्स म्हणून आहे, तर 10 वाजता ती कळव्यामध्ये येणार आहे. तर आता आम्ही आहे कासारवडवलीमध्ये. तर आता आम्ही चाललेलो आहे, सर्व फॅमिली आहे. तर जायचं ना?
हो.
चल. त्या बॅग आहेत आमच्या. अभिषेक, अजून माणसं येणार आहेत. इथे पण बॅग आहेत बघा. यश बनसोडे रिक्षा बघत आहे.
अजून एक पाहिजे, अजून एक पाहिजे.
भेटली का रिक्षा?
रिक्षा करून देतोय आता, बघू. दोन रिक्षा करतोय आणि 7 जण आहेत.
किती?
7 जण आहेत. आता घेत आहेत का नाही बघू.
चल जाऊ, चल. बघा पाय बघा.
त्या सर्वांना आता बाय बाय करत आहे मी. त्याच्यामध्ये पण आता काढतोय.
एक रिक्षा चाललेली आहे.
एक रिक्षा चाललेली आहे त्याच्यामध्ये.
<laughs> हवा ड्रायव्हर.
थांबा एक मिनिट. वहिनी, नीरव, भावेश आणि दादा आहे, सॉरी. आणि हे सगळे आता बाय बाय करायसाठी. यांचा नवरा पण गेलाय. टाइमपास चालू आहे.
पिकनिकला चाललोय, पिकनिकला 2 दिवस.
तू आहे बस.
अरे नाही बसवतो.
अरे बसल ना. हा? हा, बस मग बस. अरे तो आहे ना, तो बसल ना. हे आहे बस ना त्याला. हा बाजूला मागं त्याला माझ्या मांडीवर बसू दे.
चला, बाय बाय, आरामात जावा रे.
Bye bye bye.
मग
बनवा बनवा. देखो हम जा रहे हैं हमरा गौवा में.
फायनली कळव्याला पोहोचलेलो आहे. हे रिक्षा आहे, रिक्षा. आता सगळ्या बॅगा वगैरे काढलेल्या आहेत पब्लिकने. हा कळवा ब्रिज.
ना काय कुठे?
हे बघा, आता आपण कळव्याला पोहोचलेलो आहे एक तास आधी, बरोबर. आता सगळेजण थांबूया. एक तासानंतर तुम्ही जो काय करायचं असेल ना तुम्ही करूया, बरोबर ना? तुम्ही करा बरोबर काय करायचं. ओके.
काय आणल्या आता जाऊ द्या. यांचा पण दाखव. फायनली सीट भेटलेली आहे आमची सीट. ही गाडी आमची.
खिडकी बंद करा.
आता आम्ही कराडला पोहोचलेलो आहे. अभिषेक, कसा वाटला प्रवास?
वाटला बा, तू काय बाबा स्लीपरला होता, आम्ही होतो बसून.
हा मी स्लीपिंगला होतो आणि तू
सिटिंग. हा पण सिटिंगलाच होता, पण झाला आता कसं तरी सेटिंग लावली.
या मजा आली. चला दाखवतो तुम्हाला पुढचा प्रवास.
तुला सगळ्यांना देतो त्या बुवाला.
नाही, असं केलं असतं तर ते चांगलं असतं.
गरीब समाज.
चला,
कितीला पोहोचलो आपण?
आता थांब बघ.
हे त्यांनी त्यांनी भावच्यावर टाकले
7ला 10 मिनिटं कमी आहे.
काय
की तुझ्यामुळे माझी गाडी लेट झाली, तू वरडला.
कोणी?
तो ड्रायव्हर हा का तुझ्यावर टाकले, तुझ्यामुळे गाडी लेट झाली.
कराडला चला.
बा बरोबर आहे, आती काही संकटात नाही.
मला घाबरवलं, मला डोक्याला मार लागला म्हणते.
<laughs>
देव करू ना तो.
बघ ना, चल ना बघ.
रिक्षा बुक केलेली आहे. पब्लिक बघा कोण कोण आहे मागं, काय बसणार कसे बसणार काय माहिती नाही.
तू बघ मागेची आता
फुल गोळ चाललोय. काय
पुढे घेशील ना? हा, पुढे घे ना तो. आम बारीक बारीक बसेल ना.
बॅग आहे माझी. ए ओटो, तू चालव ना, तुला येते ना?
अरे बाळा, आता आपण इथून कराडला गेल्यानंतर शिरा खायचा किंवा उपीट खायचं?
आता का कराडलाच आहे आपण.
नाही ना, त्याच्यानंतर
त्याच्यानंतर आपण उपाशी राहू, पिठलं भात खायचं.
कल्पना मावशीचा.
हा कराड सिटी पोचलेलो आहे. पोपट बघू शकता तुम्ही सकाळी. आणि हे आहे चिंचाचं झाड. आणि निलू. तर आता आम्ही आलेलो आहे ते गावाला, सांगली जिल्हा बिचूक गाव आहे, तर तिकडे आम्ही आलेलो आहे. तर हा नजारा बघा, खूप सुंदर आहे. आता फ्रेश वगैरे झालेलो आहे. काल रात्री 10ला बसलेलो आणि 8 वाजता कराड येथे पोचलेलो आहे. आणि आता फ्रेश वगैरे सर्व झालेलं आहे. तर आता तुम्हाला गाव पण दाखवतो आणि आजचा दिवसाचा प्रवास आणि कसं आहे कसं नाही ते सगळं तुम्हाला दाखवणार आहे. तर तुम्ही लास्टपर्यंत बघा. हे बघा, बकरी आहे, म्हशी आहे.
आणि या साईडला आहे ना मित्रांनो, या साईडला कृष्णा नदी आहे. हे ऊसाचा जो मळा दिसतो ना, त्याच्या पलीकडे कृष्णा नदी आहे. मित्रांनो, गावचा नजारा बघा, कृष्णा नदी. सुंदर असं सुंदर नदी, सुंदर नजारा.
आणि भावेश मोरे.
या साईडला पण बघा ऊसाचा मळा, नारळाची झाडं बघा. कृष्णा नदी बघा तुम्ही, सुंदर अशी नदी आहे. सांगली जिल्ह्यामधली मोठी अशी नदी कृष्णा नदी. वातावरण पण खूप सुंदर आहे. गोट्याला गेला बघा आतमध्ये, ही रिअल परिस्थिती. आता कुठे जायचं?
आता कसा शिकतो?
कासार शिरंबे समोसा.
ऊस खातो.
हे जे ऊस खातो ना, हे बघा ह्यांचं ऊस आहे ते खरं. हे ढोरं आहेत ना, हे दिसतंय का? हा यांचे, हा पण ढोरच आहे.
तुला काही का दोघाला
याला वाईन शॉपला जायचंय, गाडी थांबायला लावतोय. समजते रियालिटी.
दोन दोन तीन तीन बॅगा पाणी.
पब्लिक पब्लिक
अजून तिला घेऊ.
बघा वाईन शॉपवर जायचंय.
आलो जाऊन.
हे बघा, वाईन शॉपवर चाललाय बघा, बघा हे बघा,
अरे बसायला
हा बघा, हाय लाज आहे. पोचलेलो आहे ते बघा, आपली डुगडुगी गेलेली आहे. फायनली मी पोचलेलो आहे कासार शिरंबे येथे. तर आम्ही होतो बिचूकमध्ये, तर आता आम्ही दुपारी जेवलो वगैरे आणि आता आम्ही आलेलो आहे कासार शिरंबे येथे. तर आजचा दिवस बघूया, आता चिकन वगैरे करणार आहे, तर बघूया. पार्टी, चिकन पार्टी आहे रात्री, तर चिकन पार्टी पण तुम्हाला मी दाखवतो. आणि खूप सुंदर गाव आहे कासार शिरंबे. या साईडला पहिले ऊसाची शेती होती, पण आता ते सध्या आता नाही, तिकडे गायब झाले आता. आणि असं सुंदर असं घर आहे. वातावरण खूप सुंदर आहे. पाऊस वगैरे नाही आता काय. कराड कोल्हापूर साईड येते. हे आहे करंजीचं झाड आणि हा रस्ता आहे. हे बघा, हे घर आहे, इथे आम्ही आलेलो आहे. मामाचं घर आहे.
तर मंडळी आता वाजलेले आहेत ते 3 वाजून 49 मिनटं, म्हणजे 4 वाजलेले आहे. तर आता आम्ही चाललेलो आहे ते माळावर, म्हणजे कासार शिरंबे हे गाव आहे, मागे ते गाव आहे आणि इथे ते माळ आहे, म्हणजे नाका बोलतात ना ते तिकडे गावा साईडला ना माळ असे बोलतात. तर आम्ही तिकडे चाललेलो आहे. तर वातावरण बघा आणि अभिषेक विहीर बघा सध्या खूप घाण आहे, म्हणजे पाला वगैरे पडतो ना त्या कारणाने विहीर खूप घाण झालेली आहे. आणि हा रोड आहे जाण्यासाठी. मंडळी हे बघतात हा पण बंगला मामाचा आहे आणि त्याच्या मागे पण आहे आणि इकडे पण रिलेटिव्ह राहतात. काय रे गोट्या आता कुठे इकडे गेला? चला मग आता आम्ही चाललेलो आहे इकडे. हे घर आहे.
मिल गया शिकार मिल गया.
उसाच्या मळ्यामध्ये घुसलेत बघा.
ये ये आले
बस बस झालं तर हे
या.
या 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 या.
काढ अजून संकेत घरा पाहिजेत ना तुला पियाला.
कोणाला करा पाहिजे? कोण बोलत तुला? तिकडे खापाय ना
हा आता पिया तर बोलली.
ऊस
बंगला कुठे गेला आपण?
इधर बाबू माझा फोटो काढ.
मोठा आहे खूप. आता दुसरा पण आम्ही काढत आहे.
इधर बाबू
आतमध्ये भाऊजी आणि किरण मोरे घुसलेले आहेत.
कलची काढा असा.
तर आता जाऊया आणि बघूया त्यांना काय करतात ते.
बस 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 बस, जास्त लांब नको जाऊ.
बाबा बाबा,
नको.
हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा.
आता अर्धाच काढा. जवळ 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 इथे
थोडा थोडा
मोठा ना.
काय पराक्रम बघा ना, काय पराक्रम का नाही. दोन काय रे
झाड आहे.
किती मोठे आहेत.
ते खाली बघ,
या
तोडू नको.
समोसा पण आहे. <laughs>
काय केलं तुम्ही उसावरती?
कशावरती
हे काय हे
हे चला चला चला
काय लाव, काय आहे?
लावलेलं त्यांनी, ऊस लावलाय. ऊस आहे, ऊस.
ऊस आहे.
हे ऊस आहे, हे मेथी, हे कांदा लावलाय.
हा
मी म्हणलं पाय देऊ नको.
ऊस तोडत आहे. हे बघा कशा प्रकारे ऊस तोडत आहे. खेच खेच.
चांगला आहे ना लाल?
तर कसं आहे बघा.
मस्त गोड आहे.
तर आता आम्ही आत्ता ऊस वगैरे आम्ही काढलेले आहेत आणि आता खात आहे. हे बघा, सगळे बघत आहे, तुम्ही खात आहे. तर आजचा प्लॅन काय काय करायचं आता? चिकन.
चिकन.
चिकनमध्ये काय काय म्हणजे?
कोंबडा गावठी.
सुक.
गावठी कोंबडा. तर आजचा प्लॅन गावठी कोंबड्याचा आहे आणि काय तळणार वगैरे, काय भुजिंग भुजिंग वगैरे सगळे आहे, तळणार वगैरे, फ्राय वगैरे सर्व ना. किती वाजता प्रोग्राम आहे आपला?
रात्री 8 वाजता.
रात्री 8 वाजता. किरण मोरे बोलतात की मी चायनीजला जाणार आहे. आता काय आहे ना सगळे घरामध्ये सर्व काय जाणार का चायनीजला? गावाला पण सोडत नाही, मुंबईला तर खातो तर खातो, तर गावाची पण आता टेस्ट ना बघणार आहे तो.
तुझ्या मोबाईलला.
काय ना मला माहिती आहे हा कसा आहे. बघा तुम्ही आता, हा घरीच खाईल आणि ह्याची व्हिडिओ पण मी तुम्हाला दाखवतो. तर आता आम्ही चाललेलो आहे नवीन बंगल्यामध्ये. हे बघा, हा असा सीन दिसतो बघा, रोड टच आहे.
हे कुठे गेले?
ये दे. कोडा तू कुठे?
खुलजा सेम सेम. हे बघा, वरती पण आहे, या साईडला आहे.
इकडून असं गोल राहून घे सगळा. माईचं घर असं दाखवत असते.
नडणार का? चल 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 चल.
नडायला बघतोय तो. मी नडीन.
काय बोलला तो तुला?
आता भाऊजी काहीतरी बोलले, काय काय बोलले?
वैरण.
वैरण. तर भावेशला आणि मला वरळी ऐकायला आलं.
हा हा,
तर त्यात काय, तो बोलतोय त्याला ऐकायला आलं की तुला पण आलं वरळी.
ये ये ये.
नडायला बघतोय तो.
काय रे ओय? ऐक ना, होय 2 मिनिटं थांब ना.
ए लडके,
तू याला कसा असा बोलू शकता अपशब्द? तू बोल.
आलं तर आलं बाबा, त्याला आलं तर
गावची पोरं.
<laughs> बोलू शकतो का थोडस दोन शब्द?
गावची पोर. हे टाका.
हा, येऊ टाकणार ना. तो तू तर एवढा तर स्ट्रॉंगली बोलत असशील तर मी हे टाकणार गोष्ट.
मी माझा ठामपणे मुद्दा मांडतोय.
तू मांडलाय मुद्दा, मला माहित आहे तुझी सत्ता येईल. दाढी मुशी येत नाही ना सत्ता.
हे काय हे?
हा हा, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. हो, हे बघा माकडे, बघा माकडं. आणि हा किरण मोरे त्यांचा दुसरा माकड आहे, तो गेलाय बघायला. हो, क्या बात आहे. दुसरा कुठे? हा फोन इथे पण आहे का?
खाली बघ इथं, हे समोर आहे बघ.
आता आम्ही आलेलो आहे भजी खायला, भजी आणि वडापाव. आमची मंडळी बसलेली आहेत आणि गावामध्ये आलेलो आहे आम्ही.
कोण कोण खाणार आहे?
मी पण. हे बघा वडापाव.
भजी नाही का काढले? काढायला लागेल.
फायनली चिकन बनवलेलं आहे. हे बघा चिकन. आचारी, काय नाव तुमचं? <laughs> सांगा जरा, समजू द्या. हा, दुसरे आचारी आणि एक अजून एक आहे ना, निल्स सध्या तिकडे असेल तो. हे बघा या साईडून या मंडळी जेवायला. चिकन आहे, भात आहे, भाकरी आहे, रस्सा.
ते चांगला आहे का तो?
रात्रीचा नजारा बघू शकता तुम्ही.
ए बाळा.
तर मंडळी, फायनली मी इथे आता ब्लॉग बंद करत आहे आणि हा तुम्हाला ब्लॉग कसा वाटला ट्रॅव्हलिंगचा आणि गावचा ते नक्की तुम्ही कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चॅनलवर नवीन असाल तर बेल आयकॉनला क्लिक करण्यासाठी न विसरू नका. असेच नवीन नवीन व्हिडिओ येतील. धन्यवाद.